भाषण लक्षातच राहत नाही. किती वेळा पाठ केलं, किती वेळा तयारी केली, किती वेळा लिहून काढलं, कितीतरी वेळा डोळ्या खालून घातलं, कितीतरी वेळा पाठ केलं, पण स्टेजवर गेलं की सगळं भाषण विसरून जातं. असा प्रॉब्लेम तुमच्या बाबतीत आहे आणि असं तुमच्या बाबतीत घडत आहे, नेहमी नेहमी घडत आहे. याच्यावर पर्याय काय, याच्यावर उपाय काय? उपाय सांगतो. भाषण कसं पाठ करावं, भाषणात काय पाठ करावं आणि भाषण पाठ करून लक्षात राहतं का, आणि भाषण पाठ करणं ही भाषण शिकण्याची योग्य पद्धत आहे का, याच्यावरचा हा व्हिडिओ सविस्तर पहा, संपूर्ण पहा. नमस्कार, मी सुसेन महाराज नाईकवाडे. भाषण लक्षातच राहत नाही यावरचा रामबाण उपाय सांगतो आहे. बघा, गेल्या पंधरा वर्षापासून अनेक वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ मी तुम्हाला देत आलो आहे. मग वेगवेगळ्या विषयावरचे आहेत, वाचलेलं कसं लक्षात ठेवावं वगैरे वगैरे वगैरे, भाषणाची भीती कशी घालवावी, अनेक प्रकारचे व्हिडिओ, जवळपास सोळाशे प्लस व्हिडिओ आपले सुसेन नाईकवाडे या यूट्यूब चॅनलला झाले. तुम्ही यूट्यूब चॅनल आणखीनही माझे व्हिडिओ पाहिले नसतील तर नक्की सबस्क्राईब करा, आवडला व्हिडिओ तर नक्की कमेंट पण करा. आपण विषयाकडे येऊयात. भाषण लक्षातच राहत नाही यासाठी काय करावं? पहिली गोष्ट, भाषणात काय सांगताय ते व्हिज्युअलायझेशन करा. अर्थातच जो काही प्रसंग तुम्ही भाषणामध्ये मांडत आहात ना, तो प्रसंग तुमच्या नजरेसमोर असला पाहिजे. उदाहरणार्थ, तुम्ही एखादी लढाई सांगताय, तुम्ही एखादी लढाईचा प्रसंग सांगताय, तर मग ती दोन गट, ते दोन गट आपापसात लढतायत असं तुमच्या नजरेसमोर असलं पाहिजे. म्हणजे तुमच्या नजरेसमोर ती गोष्ट घडते आहे असं इमॅजिन तुम्ही केलं पाहिजे, असं चित्र तुमच्या डोळ्यासमोर तुम्ही उभा केलं पाहिजे. आणि मग सातत्यानं ते चित्र डोळ्यासमोर उभा करून ज्यावेळी तुम्ही बोलणार आहात ना, त्यावेळी त्या चित्राचा आणि तुमचा शब्दाचा संबंध येतो आणि मग ते मात्र लक्षात राहतं. आता एखादी गोष्ट पाठ केलेली आहे, एखादी गोष्ट पाठच होत नाही, पाठ केली तर ती विसरून जाते. पाठ करणाऱ्या प्रत्येक त्या वाक्याचा, प्रत्येक त्या चारोळीचा, त्या स्लोगनचा, त्या ओ अभंगाची ओवी ओळ असेल तर अभंगाच्या ओळीचा, माऊलींची ओवी असेल तर त्या ओवीचा अर्थ नीट समजून घ्या. अर्थ नीट समजून घेतला ना, मग मात्र तुम्ही जे काही पाठ केलं आहे ते तुमच्या लक्षात राहील. अर्थच माहित नाही म्हणजे अर्थविन पाठांतर कासया करावे आणि व्यर्थची मरावे घोकोनिया. अर्थाविना असलेलं पाठांतर धोका देऊ शकतं. पहिली गोष्ट तर भाषण कुठं पाठ करायचं आहे? मी पुन्हा सांगतो, भाषण पाठ करायचं नाही, पण भाषणाची सुरुवात पाठ करायची. भाषणाचे काही ठराविक प्रसंग आहेत, ते प्रसंग सरावातून पुन्हा पुन्हा बोलून घ्यायचे. तो प्रसंग ऍज it is जशाला तसा तुम्हाला दुसऱ्याच्या शब्दात जो ऐकलाय तसा नाही सांगायचा, ऐकायचं, ऐकावे जनाचे करावे मनाचे. ऐकायचं सगळ्याचं पण मांडायचं तुमच्या भाषेत. ऐकायचं अनेक वक्त्यांचं पण मांडताना त्या वक्त्याच्या शैलीत नाही. याच्या अगोदर मी वक्तृत्वाची शैली हा व्हिडिओ बनवला होता ना, त्यामध्ये मी सविस्तर सांगितलं. ऐकायचं सगळ्याचं पण आपल्या भाषेत ते मांडायचं आणि मांडताना इमॅजिन करून मांडायचं. आणि दुसरी एक महत्वाची गोष्ट, ते लक्षात ठेवण्यासाठी काय, कुठलीही गोष्ट लक्षात ठेवायची असेल ना तर तिचं रिपिटेशन ही तर एक गोष्ट आहेच, त्याच्या दुसऱ्या गोष्टीशी संबंध जोडणे. उदाहरणार्थ नावं लक्षात ठेवायचे त्यातले तर दुसऱ्या नावाशी त्याचा संबंध जोडला गेला पाहिजे. आणि इसवी सन लक्षात ठेवायचं आहे तर दुसऱ्या इसवी सनाशी हे इसवी सन लक्षात ठेवलं पाहिजे. म्हणजे इसवी सन लक्षात ठेवायचं असेल, तारीख लक्षात ठेवायची असेल, दुसऱ्या तारखेशी संबंध त्याचा जोडला गेला पाहिजे. उदाहरणार्थ सांगू का, एखाद्याचा जन्म एकोणीसशे बावन्नला झालाय तर मग प्रजासत्ताक दिनाच्या दोन वर्षानंतर झालाय, म्हणजे प्रजासत्ताक दिन किती, एकोणीसशे पन्नास. मग अमक्याचा जन्म कधी झाला, बावन्नला, म्हणजे बाव किती दोन वर्षानंतर. म्हणजे तारखेचा संबंध तारखेशी, तसं नाव लक्षात ठेवायचं असेल तर नावाचा संबंध नावाशी जोडायचा. एखादं नाव लक्षात ठेवायचं तर ते नाव तुमच्या नातेवाईकात कुणाचं आहे का, तुमच्या मित्रापैकी कुणाचं आहे का. नावाचा संबंध नावाशी जोडायचा, गावाचा संबंध गावाशी जोडायचा, तारखेचा संबंध तारखेशी जोडायचा, यानं मात्र पक्क लक्षात राहतं. आणि रिपिटेशन करायचं. आता भाषण माझ्या लक्षातच राहत नाही, तुम्ही जो विचार करताय ना की भाषण माझ्या लक्षातच राहत नाही, असा विचार करू नका. हो, माझं भाषण माझ्या लक्षात राहतं, यावेळी मला नक्की आठवणार आहे, असा सकारात्मक विचार करा. कारण सकारात्मक विचार जर नाही केला ना तर तुम्ही लक्षात राहत असून सुद्धा तुमचं लक्षातलं निघून जाईल. म्हणजे पॉझिटिव्ह विचार केला पाहिजे स्वतः संदर्भात. माणसानं स्वतःच्या संदर्भात नेहमी पॉझिटिव्ह राहिलं पाहिजे. माझं लक्षात राहत आहे असा पॉझिटिव्ह विचार करा. आणि आणखीन लक्षात ठेवण्यासाठी जुने लोक सकाळी सकाळी मुलांना अभ्यासाला उठवायचे. सकाळचा अभ्यास, सकाळी थोडंसं वाचन करा. जे काही पाठ करताय ना, तसं तर भाषण पाठ करू नकाच, पण भाषणामध्ये ज्या चारोळ्या टाकायच्या आहेत, भाषणामध्ये जे काही बोलायचं आहे आणि काही भारदस्त वाक्य चारोळ्यात चांगला कंटेंट आहे तो थोडाफार मला पाठांतरातलं मध्ये आलं पाहिजे आणि माझं पाठांतर लोकांना दाखवायचंय प्रभावित करण्यासाठी, तर मग जे पाठ करायचं आहे ना ते सकाळच्या वेळेत करा. आणि आणखीन एक उपाय लक्षात ठेवा, मेमरी स्ट्रॉंग होण्यासाठी रोज सकाळी नक्की मेडिटेशन करा. हो, मन शांत करा, एकाग्र करा आणि एका जागी स्थिर करा. डोळे मिटून ठेवा, डोळे मिटून काही वेळ शांत बसा. मनाला कंट्रोल केलं ना, मन स्थिर केलं ना, की तुमच्या जे मनात चालू आहे ना तुम्ही जे पाठांतर करताय ना ते अधिक प्रभावी होईल आणि अधिक चांगल्या पद्धतीनं लक्षात राहील. हो, या गोष्टी नक्की घरी करून बघा, नक्कीच त्याचा फायदा होईल. भाषण पाठ नका करू, पण भाषणामध्ये पाठांतर आलं पाहिजे. चारोळ्या, अभंगाच्या ओळी, शेरोशायरी हे पाठ झालं पाहिजे. भाषण नाही पाठ करायचं, पण हे मधीचे टाकायचं ना, चारोळ्या, अभंगाच्या ओळी, शेरोशायरी हे पाठच करायचं आहे आणि हे खूप मोठ्या प्रमाणात पाठ करायचे आहे, म्हणजे भाषणात त्याचा प्रभाव पडेल, लोकांवर प्रभाव पडेल. अरे वा, किती पाठांतर आहे. आणि पाठांतर कसं करायचं हे मी सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं. नक्कीच आमचं चॅनल सबस्क्राईब करा, कमेंट करा व्हिडिओ कसा वाटला. आणि आमचं तीन दिवसाचं निवासी भाषण कला प्रशिक्षण असतं, इथं आम्ही पॉझिटिव्हही करतो, सकारात्मक विचार कसा करावा, तीन दिवस तुमचं चांगलं प्रॅक्टिकल घेतो आणि उत्तम भाषण शिकवून देतो. ज्याला अगोदर भाषण येतं त्याचं अधिक प्रभावी करून देतो आणि जे आयुष्यात कधीच बोलले नाहीत त्याला खात्रीने स्टेज डेअरिंग मिळवून देतो. पुण्यातलं प्रशिक्षण किंवा बीडचं, माझं हॉटेल भक्तिशक्ती बीड जिल्ह्यात आहे, बीड परळी हवेला, या ठिकाणी सुद्धा माझं तीन दिवसाचं निवासी प्रशिक्षण होतं. तुम्ही कुठल्याही महिन्यातलं फक्त तीन दिवसाचं प्रशिक्षण करा आणि खात्रीनं स्टेज डेअरिंग मिळवा, धाडसानं भाषण करायला शिका. रामकृष्ण हरी.